गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, राधारमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, राधारमण हरी गोपाल बोलो, राधारमण हरी गोपाल बोलो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, मी एक साधासुधा साधू आहे आणि मी नेहमी प्रवचनाला जातो, गीतेवर बोलतो, ज्ञानेश्वरवर बोलतो, विशेष करून गीतेवर जास्त बोलतो. तर एका प्रवचनाला गेलो होतो मी, मग मी श्रीकृष्ण महाराजाची गीता सांगितली. श्रीकृष्ण महाराजाचं वर माझं प्रेम किती आहे हे पण सांगितलं. आणि मग काय म्हणले श्रीकृष्ण महाराज हे सांगितलं. तर श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायात काय म्हणले, अर्जुनाने विचारलं की देवा, स्थितप्रज्ञाचे लक्षण कसे आहेत? दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा स्थितप्रज्ञाचे लक्षण कसे आहे? स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषेत किमासित व्रजेत किम. तो स्थिर बुद्धी मनुष्य म्हणजे स्थितप्रज्ञ मनुष्य कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा की जेणेकरून मला तसं वागता येईल. तर ते म्हणले, अर्जुना, प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ बनवता. जो माणूस आपल्या मनातील सर्व कामनाचा त्याग करतो, प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञ चतुर्थ.
आणि जो मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये गढून राहतो, तर त्या माणसाला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. मायबाप आपली बी बुद्धी एकाग्र झाली पाहिजे. आपले या संसारामध्ये आपला मन फार भरकटत आहे. आपल्याला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, असं पाहिजे पाहिजेच असते सगळं. आणि आपल्याला म्हणजे परमेश्वर पाहिजे असं कधी वाटतच नाही. मग परमेश्वर पाहिजे असं वाटलं पाहिजे. आपल्याला परमेश्वरावर आपली श्रद्धा पाहिजे. परमेश्वरानं मला सांगा मायबाप, आपण आपल्या आईच्या पोटात आलो तर आपल्याला कोणी सांभाळलं? परमेश्वरानं सांभाळलं. पण हे आपण लक्षात नाही घेत. परमेश्वरानं सांभाळलं आपल्याला, आईनं थोडं सांभाळलं नाही, परमेश्वरानं सांभाळलं. आपण आईच्या पोटाच्या बाहेर आलो, मग दूध कोण निर्माण केलं? परमेश्वरानं निर्माण केलं. कोण आईनं निर्माण केलं का कोण लोकांनी केलं? नाही, परमेश्वरानं निर्माण केलं. बरं जाऊ द्या, मग दूध आटलं आईचं, छान दातं कोण दिले? देवानं दिले. कारण जर बघा तुम्ही आज एखाद्या डेंटिस्टकडे जा, एक जर दात तुम्हाला नीट करायचं असेल तर तुम्हाला 5,000 रुपये कमीत कमी लागतात. आणि मग जर देवानं 32 दाताचे 5-5 हजार रुपयाप्रमाणे घेतले असते तर किती पैसे गेले द्यावा लागले असते आपल्याला. तर मग परमेश्वरानं पैसे मागितले का? बरं, परमेश्वरानं तुम्हाला जमीन दिली, परमेश्वरानं दिली, ती विकत दिली का? नाही, फुकट दिली. पण इथं काही लोक येऊन मग ती लोक जमीन विकण्याचा प्रयत्न विकतात आणि ते टगे लोक आहेत ते मग तुम्हाला जमीन विकतात ती. मग पण वास्तविक जी जमीन आहे ती परमेश्वरानं विकत दिली का आपल्याला? नाही, विनामूल्य दिली. परमेश्वरानं पाणी विकत दिलं का? नाही, विनामूल्य दिलं. पण तरी आपण मग आपले जे टगे लोक आहेत ते पाणी आपल्याला विकत घेतात का? विकत घ्यावंच लागत आहे का नाही आपल्याला पाणी? हो ना. म्हणजे पाणी विकत दिलं नाही. हवा विकत दिली का? नाही, हवा नाही विकत दिली, तशीच दिली, विनामूल्य दिली. पण हा पृथ्वी, आप, तेज, वायू, अग्नी विकत दिला का? नाही. आकाश विकत दिलं का? नाही. हवा काही विकत दिलं नाही परमेश्वरानं आपल्याला. परंतु त्या परमेश्वराचा आपल्याला म्हणजे थोडाही उपकार वाटत नाही. आपल्याला एखाद्या जर पाहुण्यानं आपल्याला अडचणीत पैसे दिले तर आपल्याला त्याचा उपकार वाटतो किंवा हां, परंतु परमेश्वरानं एवढं केलं आपल्याला, म्हणजे दूध दिलं, पुन्हा दातं दिले, दातं देऊन अनेक प्रकारचे तांदूळ च्या जाती येतात त्या तुमच्यासाठी निर्माण केल्या. तर ह्या सगळं करत असताना केलं, परंतु तुम्हाला मग परमेश्वराचं परमेश्वराचा तुम्हाला उपकार वाटतो का? नाही. परमेश्वराचा उपकार आपल्याला कधीच वाटत नाही. आपली आई आपल्यावर प्रेम करते, आपल्या आईचा उपकार आपण कधी मानलाय का? नाही. आपल्यावर संत प्रेम करतात, तर संताचा उपकार आपल्यावर मानलाय का आपण कधी? मला सांगा, जेवढे संत होऊन गेले त्याने आपला संसाराचं भलं बघितलं का? संत तुकारामाचा संसार चांगला झाला का? संत कोणाचा चांगला झाला? कोणीही संताचा संसार चांगला झाला नाही. त्यानं त्या संसाराकडे लक्ष दिलं नाही आणि दिलं लक्ष तुमच्याकडं, पण तुम्हाला त्याचा उपकार वाटतो का? नाही. मग असं आहे, तर त्यामुळं आपल्याला परमेश्वराचा उपकार वाटला पाहिजे आणि आईचा उपकार वाटला पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. आपण आपल्या आईनं आपल्यासाठी लहानपणापासून किती कर्म केले, किती आपल्यासाठी झटली ती, आणि पण याचा आपण कधी विचार करत नाहीत. परमेश्वराचा कधी आपण बघा, मी एका प्रवचनाला गेलो होतो आणि प्रवचनाला गेल्यानंतर एका मग मला एक छोटी रूम देण्यात आली आणि पाऊस धो धो पडत होता बाहेर, आणि ती रूम जी होती ना ती धाब्याची होती, म्हणजे वरून स्लॅब वगैरे नव्हता, म्हणजे काय होती, माती होती वरून टाकलेली. मी म्हणलं त्या यजमानाला, म्हणलं यजमान हे एवढा पाऊस पडायला, हे घर पडत तर पडणार तर नाही ना? अहो ते म्हणले महाराज कितीतरी आमच्या आजोबाच्या पंजोबाच्या हातचं घर आहे, पण अजून घर एक थेंब तर गळत नाही. मग मला माय सांगा माय बाबा, आपला घरावर विश्वास आहे, आपला कुत्र्यावर विश्वास आहे, आपला बैलावर विश्वास आहे. एका माणसाला विचारलं, यजमान तुम्हाला शेती किती आहे? ते म्हणलं 30 एकर. मग म्हणलं बैल किती आहेत? म्हणलं 2च आहेत. मग मी म्हणलं 2 बैलावर 30 एकर. अहो म्हणला काय सांगायचं तुम्हाला, बैल एवढे चांगले आहेत माझे की किती बी काम करून घेते का थकत नाही. म्हणजे बैलावर विश्वास आहे तुमचा, कुत्र्यावर विश्वास आहे. कुत्रं तुमचं घरी, तुमच्या कुत्रं तुम्हाला कधीही तुमच्या घरी चोर येऊ देणार नाही, हा भरोसा आहे. पण परमेश्वरावर भरोसा नाही. माय बाबा, परमेश्वरावर भरोसा ठेवला पाहिजे, संतावर भरोसा ठेवला पाहिजे, आईचं ऐकलं पाहिजे. पण आपण ना संताचं ऐकत, ना आईचं ऐकत, ना देवाचं ऐकत. तर आपण ऐकतोच आपल्या मित्राचं, आपण ऐकतोच आपल्या सोयऱ्या धाऱ्याचं आणि देवाचं ऐकत नाही. तुम्ही माय बाबा, देवानं सांगितलं की प्रजे हाती यदा कामान, मनातल्या सर्व कामना सोडून दे. प्रजे हाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मन्यवात्मना तुष्ट. परमेश्वराच्या चिंतनात गढून राहा, तर मग तुझं भलं होईल.
परंतु आपण आपलं भल्याचं काय जाऊ द्यावं, परमेश्वराचं आपण ऐकतच नाही. पुन्हा परमेश्वरानं काय सांगितलं? अरे दुःखात दुःखी होऊ नको आणि सुखात सुखी होऊ नको, असं परमेश्वरानं सांगितलं. दुःखे सोनं दुग्ने म्हणा, सुखे सोबत स्पृह वितराग भय क्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. मग तुझं भलं कशात आहे? तो दुःख मानू नको, दुःख खोटं आहे, सुख खोटं आहे. तू म्हणतात कसं काय खोटं आहे? अहो समजा मी आहे, मी मुंबईला नोकरीला आहे आणि माझी आई इकडं खेड्यात वारली, मी तिकडं मुंबईला आहे, मला समजलंच नाही आई वारली, मला दुःख होईन का? नाही होणार. म्हणजे दुःख खरे का? नाही. दुःख खोटं आहे, सुख बी खोटं आहे. सुख आणि दुःख ही सुख दुःख ही ढलती चावली आहे. सुख तो है छाव ढलती आती है जाती है, दुख तो अपना साथी है. राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है. दुःख तर नेहमी नेहमी येत राहते आणि ते येणारं दुःख बी खरं नाही आणि येणारं सुख बी खरं नाही. आणि सुख येतच किती तुमच्या जीवनामध्ये, सुख पाहता जावा पाडे आणि दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे. कारण हा संसारच तसा आहे हो, दुःख बांधवडी आहे हा संसार. कुठं बी तुम्ही हात घाला तुम्हाला त्या संसारामधून दुःखच तुमच्या हाताने येईल. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. त्याच्यामुळं परमेश्वरानं हे संतांनी आपल्याला सांगितलं. आता इथून पुढं तुम्हाला कळालं नाही, पण इथून आता तुम्हाला समजलंय ना, तर आता तरी पुढे हाची उपदेश नका करू ना असा आयुष्याचा. सकळाच्या पाया माझे दंड होतं, आपुलाले चित्त शुद्ध करा. चित्त शुद्ध करून काय करा? हित ते करा, हित करा. कशाचं हित करावं? संसाराचं. अहो लोक किती हिताच्या मागं आहेत आणि त्या हित करून किती वाईट कामं करून घेतात आणि किती पाप जोडून घेतात हे त्याला बी माहीत नाही. त्या अहो मंदिराचे खिळे आणून घरी आणून लावतात, मंदिराचे लाईट आणतात आपल्या घरी लावतात. मला सांगा माय बाबा, मंदिराचे लाईट, देवाचा लाईट आपण आणावं का? नाही. पण आपण तसं करतच असतो आणि आपली कबर आपणच खोदत असतो. आपला खड्डा आपणच खोदतो आणि त्या खड्ड्यात जाऊन पडतो. मायबाबा तसं करू नका अशी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो. आणि मायबाबा देवाचं ऐका. देव काय म्हणले? ते दुःखे सोनं दुग्न म्हणा आणि सुखे सेवत असता. दुःखात दुःखी होऊ नको आणि सुखात सुखी होऊ नको. कारण ते म्हणजे सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभ जयाजो. सुख आणि दुःख समान मान आणि दुःखात दुःखी होऊ नको, सुखात सुखी होऊ नको. आणि वित राग भय क्रोध. काय सोड? राग सोड, भय क्रोध सोड आणि क्रोध सोड. वित राग भय क्रोध. आणि मग अशा माणसाचं भलं होत असते बाय बापू. आणि पुन्हा ते म्हणजे कोण्या माणसाचं भलं होत आहे? यदा सहरते चायम. तुम्ही चायम म्हणजे कुर्मोंगानी व सर्वशा.
हा जो कासव असते ना, कासव आपले पाये त्याला जर संकट आलं असं वाटलं की ते संकट आलं की आपले पाये शरीर मधात ओढून घेते. यदा सहरते चायम कुर्मोंगानी सरशा इंद्रिया इंद्रियार्थे मे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. आणि जो माणूस आपल्याला समोर संकट आलं तर विषयाचं संकट आलं, कामाचं, क्रोधाचं, लोभाचं संकट आलं तर आपले इंद्रिय दाबून धरतो, आपले इंद्रिय संयमित करतो, तर त्या माणसाचं भलं होत असते बाबा. आणि मग बाबा, आणि मी सांगतो मला, आपल्याला कर्म करायचं सांगितलं देवानं आणि आपण कर्म करीतच राहतो. म्हणजे नाही कच्चित क्षणमपी जातू तिष्ठते कर्म करू, एक क्षणभर बी आपण कर्म केल्याशिवाय राहत नाही. नाही कच्चित क्षणमपी जातू तिष्ठते कर्मकृत कार्य ते हेवशा कर्म सर्व प्रकृती जाईल गुणे. आणि कर्म हे प्रकृतीच्या गुणानुसार घडत असतात. आणि म्हणून मायबाबो कर्म तर मग करा, कर्म केल्याशिवाय आपण राहूच शकत नाही तर नाही का. मग परंतु कर्म करा तर कसे करा? श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं अर्जुना यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन. परमेश्वराच्या कर्माव्यतिरिक्त कोणतंही कर्म केलं तुम्ही तर तुम्हाला ते बंधनात पडते. यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. आणि त्यामुळं परमेश्वरासाठी कर्म कर असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. आणि ते म्हणले अर्जुना मग कसं कर्म करायचं परमेश्वरासाठी? ते म्हणले या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी. सगळे जेव्हा माणसं झोपलेले असतात, या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी, आणि चांगला माणूस त्यावेळेस जागा राहतो. या निशा सर्वभूता जेव्हा सगळी लोक झोपलेले असतात तेव्हा तो संयमी माणूस जागा राहतो. या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी ऐशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो म्हणे. आणि जेव्हा सगळे लोक झोपलेले असतात तेव्हा हा जागा राहतो, आणि जेव्हा सगळे लोक जागे असतात तेव्हा हा आराम करतो, झोपतो. तर त्याप्रमाणे जर आपण वागलोच मायबाप हो तर आपण कर्माच्या बंधनात पडत नाही. आपण म्हणजे ह्या संसारासाठी कर्म करतो आणि मग त्या कर्माच्या आपण बंधनात पडतो आणि ते बी सकाम कर्म करतो. मग अर्जुनाने एकदा श्रीकृष्ण महाराजांना विचारलं, देवा मग आम्ही बी ह्या संसारात आलो, तुम्ही बी संसारात आले, मग तुम्हाला कर्म का बांधून टाकत नाहीत आणि आम्ही काहून कर्माच्या बंधनात पडतो? ते म्हणले अर्जुना नमाम कर्माने लिंपंती, मला कर्म बांधू शकत नाही. का नाही बांधू शकत? कारण नवे कर्म फले स्पृहा, मला कोणीही कर्माच्या फळाची आशा नाही. माय बाबा मला सांगा, ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराज जन्मले त्यावेळेस त्याला गोकुळात नेऊन घातलं, मथुरेतून गोकुळात नेऊन घातलं. तर गोकुळात नेल्यानंतर कंसानं श्रीकृष्ण महाराजाला मारण्याचा 12 वर्षे तब्बल प्रयत्न केला. एक दिवस नाही, 12 वर्षे. आणि शेकडो लोक त्याच्याकडे पाठवले, म्हणजे अत्यंत विषारी लोक पाठवले, पुतण्यासारखी विषारी बाई श्रीकृष्ण महाराजाकडे पाठवली. परंतु श्रीकृष्ण महाराज त्याला संयमानं पुढे गेले आणि थंड डोक्यानं गेले पुढं. म्हणून मायबाबा आपण बी आपल्यावर काही संकट आलं तर संयमानं पुढं जायचं, संयम धरायचा आणि शांत डोक्याने विचार करून त्या संकटावर मात करायची श्रीकृष्ण महाराजासारखी. मग श्रीकृष्ण महाराज ज्यांना हजारो म्हणजे शेकडो असे लोक मारले, म्हणजे याचा आले होते कसेल ते संसारात, ते काय नेहमी नेहमी येत नसतात. यदा यदाही धर्मस्य कवा कवा येत असतात. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम. कधी कधी येतो, कशाला येतो? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. अर्जुन म्हणला, देवा मग आम्ही लोक मारले, तुम्ही मारले, मग तुम्ही काऊन बंधनात पडत नाहीत आणि आम्ही काऊन पडतो? ते म्हणले, अर्जुना न माम कर्मानि लिंपंती न मे कर्म फले स्पृहा. मला कर्म बांधू शकत नाही, कारण मला कोणीही कर्माच्या फळाची अपेक्षा नाही. मग मायबाप 12 वर्ष झाली, पण श्रीकृष्ण महाराज त्या कंसाचं काही काम साध्य झालं नाही. मग शेवटी कंसानं विचार केला की आता श्रीकृष्ण महाराज, श्रीकृष्णालाच आपण मथुरेला आणू आणि एक माणूस धाडू त्याला आणण्यासाठी. आणि मग अक्रूर नावाचा माणूस त्याला धाडण्यात आला, त्याला आणण्यासाठी श्रीकृष्ण बळीरामाला. मग श्रीकृष्ण आणि बळीराम आनंदानं तयार झाले, चला म्हणले तुमच्या संग. आणि पण बाया अक्रूर नेतो श्रीकृष्णाला, गोपी घाबऱ्या होती आणि कंस घात इच्छितो म्हणून धरणीवर लोळती. बाबा श्रीकृष्ण महाराजाला ते घेऊन जाऊ लागले. श्रीकृष्ण महाराज तर आनंदी होते, खूप सुखी होते, त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. परंतु गोपिका आपले केस उपटू लागल्या, केस उपटू उपटू रडू लागल्या बाय बाबू. हा गोपी घाबऱ्या होती आणि त्याला वाटू लागले की कंस आता आमच्या कृष्णाला मारून टाकतो. आणि पण श्रीकृष्ण महाराज शांत होते आणि दोघं जण गेले. आणि मग गेल्यानंतर यांनी अगोदर त्याच्यावर प्रहार केला नाही, कंसावर हल्ला आधी श्रीकृष्ण महाराजांनी केला नाही, बळीराम दादानं केला नाही. मग आधी श्रीकृष्ण महाराजांवर हत्ती सोडण्यात आला, नंतर मग पैलवानं सोडण्यात आले, पण त्याचा सगळ्याचा निपात श्रीकृष्ण महाराजांना केला. आणि शेवटी मग जिथं कंस होता, कंस चाणूर मर्दनम, त्या कंसाचं चाणूराचं मग मर्दन केलं. पण मर्दन केलं, त्याला ठार मारलं कंसाला. परंतु मला मायबाबा मग मला सांगा, तर तरीही परमेश्वरानं मथुरेचं राज्य स्वतःकडे घेतलं का? नाही. राज्य दिले उग्रसेना केला मथुरा पाळ. मग आणि राज्य उग्रसेनाला म्हणजे आजोबाला देऊन टाकलं, राज्यावर बसवलं. आणि आपण सांदीपनीच्या ऋषीमध्ये सांदीपनीच्या आश्रमात निघून गेले. आणि तिथं जाऊन श्रीकृष्ण महाराजांना त्या संदीपनी ऋषीकडून ज्ञान घेतलं, ज्ञान घेतलं मायबापू. विज्ञान शक्ती अवतरले, बहुत दैत्य निर्धाळिले, विश्वरूप प्रगटूनी अर्जुन देवा बोधिले, तयार मन श्रीकृष्ण राय. म्हणजे 12 वर्षे विज्ञान शक्तीचा वापर केला त्यानं आणि नंतर ज्ञानशक्ती स्वीकारली. आणि मग नंतर मग कोणाचाही कोणीही पृथ्वीवर त्यांनी राज्य स्थापन केलं नाही. ते म्हणले जाऊ द्या, पृथ्वी जीवासाठी सोडून दिली. पृथ्वी जीव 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 भूता तुम्ही करा राज्य पृथ्वीवर, आम्ही पृथ्वीवर राज्य नाही करणार. ते गेले याला कुठं गेले? समुद्रात गेले. आणि समुद्राला म्हणले चल हाट. आणि समुद्रानं श्रीकृष्ण महाराजाला जागा दिली, श्रीकृष्ण महाराजाला जागा दिली. आणि ते श्रीकृष्ण महाराजांनी तिथं कोणती नगरी बसवली? द्वारका, द्वारका नगरी बसवली. आणि सगळी पृथ्वी लोकांसाठी सोडून दिली. 17 वेळेस जरासंधाला धरलं आणि पण मारलं नाही. जरासंधाला धरलं पण मारलं नाही. पण मग शेवटी राजसूय यज्ञ केला अर्जुनानं, पांडवांनी. आणि मग त्याच्यात मग सगळ्या राज्याचा शरण या नाही तर निपात करू आम्ही तुमचा, असं होतं ते. आणि मग बरेच राजे शरण आले, मग पण हा शरण यायला तयार नाही. मग कोण कोण गेलं त्याला मारायला? श्रीकृष्ण महाराज गेले, अर्जुन गेला आणि भीम गेला. आणि गेल्यानंतर ब्राह्मणाचा वेश घेऊन गेले आणि ते म्हणले आम्हाला एक दान द्या महाराज, तुम्ही फार दानी आहेत. ते म्हणले ठीक आहे, काय मागायचं तर मागा. ते म्हणले काही नाही, आमच्या तिघापैकी एका सगळं युद्ध करा. आणि हो या मग त्याने काय केलं, एका संघ ते म्हणला जरासंध म्हणला जाऊ द्या, हे तर वाळलं वाळलं दिसायला लुकडं, हा अर्जुन बी असाच दिसायला. त्याला माहीत नव्हतं हे अर्जुन आहे, हा श्रीकृष्ण आहे, हा भीम आहे. पण म्हणले हा माणूस जरा बरा दिसतो. आणि मग भीमासंग युद्ध करण्याचं त्यानं कबूल केलं. आणि मग त्याने श्रीकृष्ण महाराज त्याला विचारलं की तुम्ही आहेत कोण सांगा बाबा, तुम्ही तर ब्राह्मण असू शकत नाही. मग ते म्हणले, श्रीकृष्ण महाराज म्हणले संसारी कंसारी गज केशरी. श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणले संसारी, मी संसाराचा शत्रू आहे, कंसारी कंसाचा शत्रू आहे, गज केशरी गजा म्हणजे केशरी म्हणजे सिंह आहे मी, संसारी कंसारी गज केशरी हसून बोले श्रीकृष्ण सौरी, पांडुपुत्र हे निर्धारजी भीम अर्जुन जाणपा. हे भीम आणि अर्जुन हे दोन पांडुपुत्र आहेत आणि मी श्रीकृष्ण आहे.
असं म्हणल्यानंतर तो ठीक आहे म्हणला. आणि मग त्यानं युद्ध खेळलं आणि त्या युद्धामध्ये त्यानं भीमानं त्या जरासंधाचा निपात केला. आणि मग परंतु मगधचं राज्य स्वतःकडे घेतलं का नाही, मगधचं राज्य त्याच्या मुलाला दिलं. नवे कर्म फले स्पृहा, कोण्याही कर्माची इच्छा नाही, म्हणून त्याला कर्मानं बांधले जाऊ शकत नाहीत. म्हणून मायबापा आपल्याला परमेश्वरानं गीतेमध्ये 3 अध्याय दिलेत कर्मावर. एक तिसरा अध्याय निस्ता कर्मयोग आहे, दुसरा अध्याय आहे ज्ञानकर्म संन्यास योग, आणि तिसरा अध्याय कर्मयोग, चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यास योग आणि पाचवा अध्याय कर्म संन्यास योग. असे तिन्ही अध्यायामध्ये कर्माचं महत्त्व सांगितलं आपल्याला. म्हणून मायबाप आपण चांगले कर्म केले पाहिजे. ते म्हणले तस्माद सक्त सततम कार्यम कर्म समाचर. आपल्याला त्यानं उपदेश दिला. काय दिला उपदेश? ते म्हणले अर्जुना तस्माद सक्त सततम कार्यम कर्म समाचर आसक्तो याचरम कर्म परमाप्नोती पुरुषा. पण ते म्हणले अर्जुना तस्माद सक्त सततम कार्यम कर्म समाचर, ते करण्यायोग्य कर्म कर आणि अनासक्ती धरून कर्म, आसक्ती ठेवू नको कर्मावरती, तर तू परमगतीला प्राप्त होशील. माय बाबा तुम्हाला बी परमगती प्राप्ती हो आणि तुम्ही अनासक्ती सोडून कर्म करा आणि तुम्हाला परमगती प्राप्त होईलच. आणि माझा देखील आशीर्वाद आहे मायबाबा तुम्हाला की तुम्हाला परमगती प्राप्त हो अशी मी तुम्हाला अपेक्षा करतो. तुम्हाला शुभ आशीर्वाद देतो. आणि मायबाबा पण एकच विनंती करतो की आपला हा देवल ग्रुप आहे, तर देवल ग्रुपला फक्त 30 लोक आपल्याला कमी येतं, तर तुम्ही तुमचं मत द्या आणि सबस्क्राईब करा, एवढीच विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.